गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा स्त्री रुग्णालयात कंत्राटी पद्धतीने सफाई कामगार काम करीत आहेत. 2022 ते 2024 पर्यंत दिलेल्या वेतनात तफावत आढळली असून 34 लक्ष कंत्राटी कामगारांना देण्याचे आदेश असतानाही यावर काहीही कारवाई झाली नसल्याने अखेर आज जिल्हास्तरीय रुग्णालयातील कंत्राटी कामगार आक्रमक सहकुटुंब रस्त्यावर उतरले असून जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालयावर मोर्चा काढत थाली बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी तफावत असलेले वेतन तात्काळ देण्याची मागणी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आंदोलन ते 3 वर्षापासून आपण एकाच एक मागणीवर सहा कंत्राटी कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या आणि त्यांचा तफावत 34 लाख रुपये 2022-24चा परत करा, यासाठी आपण 2 वर्षापासून सतत या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. यात माननीय बच्चूभाऊ कडू यांनीसुद्धा CS साहेब, DD साहेब, संचालक मुंबई, आरोग्यमंत्री यांच्यापर्यंत पत्रव्यवहार केला आहे, पण अद्यापपर्यंत हे कुठल्याही पद्धतीचं पाऊल उचलत नाही आहे. आज कितीही वाजले, संध्याकाळी झाली आणि उद्याचा दिवस निघाला तरी चालेल, पण आम्ही पूर्ण मागण्या झाल्याशिवाय आज CS cabin सोडणार नाही, एवढेच सांगायचे आहे. त्यांचं म्हणणं आहे DD ऑफिसमधून मान्यता नाही आहे, पण DD ऑफिसमधून मान्यता नाही आहे. सफाई कर्मचारी पाहिजे. जिल्हास्तरीय रुग्णालय हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी सफाई कामगार जवळपास 50च्या वर पाहिजे. हे 32मध्ये काम करतात आणि मान्यता नाही हे आपल्याला सांगत आहेत. कमी करतात, लोक कमी केले यांनी, सगळे केले आहेत, तमाशा करतात, पैसे खाण्याचे धंदे करून आले ते CS office आणि DD office. यांचा विरोध आम्ही करणार आहे, आरोग्यमंत्र्यापर्यंत जाणार आहे. आणि सहा कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या. 2 वर्षापासून फ्री ऑफ कॉस्ट काम करून आले ते, शेगाव गजानन महाराज मंदिरासारखे काम करून आले आणि यांचा 32 लाख रुपये, 34 लाख रुपये जो फरक आहे 2022-24चा, तो देण्यात यावा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. उरलेल्या वेतनाची रक्कम, झोपलेलं प्रशासन.
असो का पवार असो का कोणी DD असो.
हजर होते विमानतळावर. हा, म्हणजे सरकार असला तर त्याच्या सरकारच्या लोकांच्या ह्याच्यात बरोबर हजर राहते तिथं. मुख्यमंत्री BJPचे येऊन आले तर बरोबर तिथं जाऊन थांबले. CS साहेब, सगळे साहेब, फोटो आहेत, माझं स्टेटस आहे, पाहिलेत मी. हे पवार साहेब नाही, CS साहेब नाही, पवार साहेब. तिथं कसे पोहोचले बरोबर विमानतळाच्या उद्घाटनासाठी?
प्रोटोकॉल असते, त्या प्रोटोकॉलनुसार.
ते ठीक आहे ना, तिथं नाही आली बिमारी कोणाला?
AS news महाराष्ट्राकरिता Amravati येथून रुपालीसह अनिल साखरकर.